मेगास्फोर्ट दोन हजार तेवीसच्या बक्षीस वितरण संपन्न गुरुकुल स्कूलमध्ये विजयी खेळाडूंना मेडल व प्रमाणपत्र देऊन सन्मानित दिग्रस तालुक्यातील गुरुकुल इंग्लिश मिडियम स्कूल सीबीएसई येथे आंतरशालीय क्रीडा स्पर्धेत विजयी झालेल्या खेळाडूंना मेडल व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले सांक्यिक खेळातील विजयी संघांना मेगा स्फोर्ट दोन हजार तेवीस व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले बक्षीस वितरण समारंभ तीन दिवस आयोजित करण्यात आला होता दिनांक तेवीस चोवीस पंचवीस एप्रिल रोजी बक्षीस वितरण करण्यात आले बक्षीस वितरण समारंभाला पहिल्या दिवशी धनुर्विद्या प्रशिक्षक सुरेंद्र राठोड यांच्या हस्ते वर्ग पहिली ते तिसरीच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व मेडल देण्यात आले दिनांक चोवीस एप्रिलला वेट लिफ्टिंग राष्ट्रीय खेळाडू फैजान शेख यांच्या हस्ते वर्ग चौथीचे सहावीच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व मेडल देण्यात आले तर शेवटच्या दिवशी आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू प्यारेलाल पवार व राष्ट्रीय कबड्डीपटू श्रीचंद राठोड यांच्या हस्ते सातवी ते नववीच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व मेडल देण्यात आले आंतर शालेय स्पर्धेत उत्कृष्ट खेळाडूंना समानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले यावेळी शाळेचे मुख्याध्यापिक अशेक आबेदा बेगम उपमुख्याध्यापक शरीफ शेख पर्यवेक्षक क्रीडा शिक्षक व शिक्षक व शिक्षित कर्मचारी उपस्थित होते सेवन टी व्ही न्यूज यवतमाळ